जय आदिवासी, जय भीम. <clears throat> गेल्या 8, 10, 12 दिवसापूर्वी मौजे खडकदेवळा खुर्द, तालुका Pachora या ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजाचा युवक, ज्याचा योगेश शिवाजी भिल याची हत्या करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्हाला त्यांच्या पत्नी पूनमताई यांनी आदिवासी एकलव्य संघटनेकडे तक्रार केली आणि त्या संदर्भात आम्ही त्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी जी जी एकंदरीत घटना घडलेली आहे, त्या घटनेमध्ये संबंधित मारेकऱ्यांनी त्याचा व विजेचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे असा बेबनावपणा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि त्या अनुषंगाने Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यातला एक आरोपी अटक आहे. परंतु आमचं त्याच्या पलीकडे जाऊन असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी त्याचा शॉक लागून मृत्यू झालेला नसून त्याला जाणून बुजून त्याची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याची हत्या करणारे जे काही लोक आहेत ते घरी आहेत आणि ते त्यांच्या कुठलीही कारवाई झालेली नाही. काल कोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये जो पुरावा सादर करण्यात आला, ज्याचा PM report जो होता, त्या PM रिपोर्टच्या अनुषंगाने त्याचा शॉक लागून मृत्यू झालेला नाही असा PM report आलेला आहे. आणि त्या रिपोर्टच्या अनुषंगाने एकंदरीत असं दिसून आलेलं आहे की 100 नाही 101% त्या मुलाची हत्या केलेली आहे आणि त्या हत्यामागे जे कोणी कट कारस्थान रचणारे गावातील आरोपी असतील, धनदांडगे असतील, जे गुंड प्रवृत्तीचे राजकीय लोक आहेत, ते आपला राजकीय पदाचा वापर करून पोलीस प्रशासनाला जवळ हाताशी धरून ते बाजूला राहिलेले आहेत आणि आमच्या खऱ्या ज्या कुटुंबावर अन्याय झाला, अत्याचार झाल्या, अशा लोकांना काही तिथं आरोपी करण्यात आलेला आहे. आणि त्यांना आरोपी केल्यामुळं आमच्या जो पीडित कुटुंब आहे त्या कुटुंबावर आजची परिस्थिती पाहिली तर त्या कुटुंबामध्ये अत्यंत शोकाकुल असं वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये त्या समाजावर अत्याचार झालेला आहे. त्या समाजाला न्याय देण्यासाठी आदिवासी एकलव्य संघटना रस्त्यावर आलेली आहे आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आमच्या त्या आदिवासी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी एकलव्य संघटनेच्या वतीने जे जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी आणि आदिवासी पीडित कुटुंबाला शासनाकडून आर्थिक सहाय्य मदत मिळावी यासाठी प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी याच्यासाठी आम्ही काल DYSP माननीय येरोडे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं. त्यांनासुद्धा या संदर्भातील सखोल माहिती आम्ही दिली की कशा पद्धतीने त्या प्रकरणाला वेगळं वळण देऊन दुसऱ्या लोकांना आरोपी करून आमच्या समाजातल्याच काही लोकांना आरोपी केलेला आहे. आम्हाला त्या बाकीची घटनेशी काही घेणं देणं नाही. ज्याने काही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला असेल, ते अशा लोकांना आम्ही समर्थन करणार नाही, त्यांना सुद्धा आम्ही पाठीशी घालणार नाही. त्यांनी चुकीचं केलं तर त्याला आम्ही चुकीचंच म्हणणार आहोत. परंतु आमच्या ज्या आदिवासी गरीब पीडित कुटुंबावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, याला वाचा फोडण्यासाठी आदिवासी एकलव्य संघटना ही रस्त्यावर उतरून आंदोलनाची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणार आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने ताबडतोब याची दखल घेऊन संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
पूनम योगेश गायकवाड, खडकदेवळा. ज्या माणसांनी माझ्या मामीचा खून केला आहे, मला न्याय मिळाला पाहिजे.